नीट परीक्षेत कमी मार्क मिळाल्यामुळे मुख्याध्यापक वडिलांनी मुलीला बेदम मारहाण केली आणि या मारहाणीमध्ये मुलीचा मृत्यू झाला. सांगलीतील आटपाडी तालुक्यातली ही धक्कादायक घटना आहे. बारावीत शिकणाऱ्या साधनाला नीट परीक्षेत कमी गुण मिळाल्यामुळे माध्यमिक शाळेत मुख्याध्यापक असणारे वडील धोंडीराम भोसले यांनी पोटच्या मुलीला लाकडी खुंट्यानं बेदम मारहाण केली. या मारहाणीमध्ये साधना गंभीर जखमी झाली. तिला रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र तिचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या प्रकरणी वडिलांना पोलिसांनी अटक केली आहे.
प्रीती भोसले हिने पोलीस ठाणे आटपाडी येथे तक्रार दिली की तिची मुलीस तिचे पती धोंडीराम भोसले हिने कॉलेजमध्ये टेस्टमध्ये कमी मार्क मिळाल्यामुळे मारहाण केली. त्यानंतर तिला हॉस्पिटलमध्ये उशेपाल हॉस्पिटलमध्ये सांगली येथे उपचारकामी दाखल केले. उपचार चालू असताना ती मयत झाली.
यामुळे पालकांनी मुलांना जाब विचारताना रागावर नियंत्रण ठेवण्याची नितांत गरज आहे, अन्यथा साधनासारखे हकनाक बळी जातात.